तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपल्या Roshan Dhuri या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आणि आता आपण अ, याच महाराणावरती आलेलो आहोत. ढोरांचे जे काही राखणे वगैरे आहेत ते राखण्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत इथे. तर अ, बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अ, गुरांचे जे काही राखणे वगैरे आहेत ते का ह्या माळावरती, ह्याच माळावरती का ढोरं वगैरे चरवायला आणतात, त्यांची आपण मुलाखत घेऊ थोडक्यात. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ आपण. तर फायनली मित्रांनो आपण अ, ह्या काट्याकुट्याच्या एकदम अशा एकदम घनदाट वाटेतून जात आहोत. आणि ते बघू शकता आपण रान वगैरे पण खूप आहे. पण अ, इकडं आजूबाजूला जर आपण बघितलं ना तर राखणा काय भेटत नाही. बघू शकता आपण या दिशेला पण नाही, कुठंच नाही. आणि आपण फिरत राहू. आणि इथे कोणतरी दिसलेलं आहे, बघू शकता. राखणो काय दिसत नव्हतो, पण आता ह्यो राखणो कोणतरी इथं दिसलेलो हा. पण तो राखणोच हा की कोण हा तो आम- आपल्याला काय माहिती नाही. त्याच्यामुळे त्याच्या जवळ जाऊन जोपर्यंत आपण संवाद साधत नाही तोपर्यंत आपल्याला काय कळेनासा झालेला आहे. त्यामुळे पाहू शकता आपण. तर नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
मग कुठल्या वाडीतले आहेत तुम्ही?
आपली वाडीचं नाव धुरेवाडी, गाव मोसम.
अच्छा, मग ते मोसम मोसम धुरेवाडी. मग इथं अं, आपल्या माळरानावरती कशाला आलेले तिथं?
गुरं घेऊन आलेले आहे
मग गुरं वगैरे कुठे आहेत? गुरं वगैरे दिसत नाहीत कुठे?
आडव्यामध्ये. आता तुम्हाला थोड्या वेळात आपण दाखवत आहोत ते गुरं कुठं चरतायत, कशी चरतायत, काय करतायत ते.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्ही दरवर्षी इकडे येता का?
हं, हा दरवर्षी इथं आपण पावसाळ्यात मिरगापासून सुरुवात.
पावसाळ्याचा सीझन चालू झाला की इकडेच असता मिरगापासून?
हम्म हम्म.
ही काठी आणि छत्री घेतली की आपला वाटेक लागला.
वाटेला लागलं. ही पानाचा बोटाचा बटवा आहे, पान बिन खाण्यासाठी.
अच्छा, म्हणजे सगळी साहित्य घेऊन इकडे येतात तर.
हं. आपली भाकरी जे काय घ्यायचं झालं असेल
आणि समजा जर पाऊस बीस जोरात लागला तर?
तर झाडाखाली उभं राहायचं आणि त्याचा हा त्याच्या खालती उभं राहायचं.
म्हणजे हे जे तुमच्या पाठचं काय फणसा झाड आहे उभं राहायचं.
हम्म.
आणि अं, कुत्रे बित्रे काय नाही का?
सध्या पाऊस असल्यामुळं काय त्यांना हाणता आलेलं नाही, तर बस तरी आठ नऊ कुतारडे आपल्याकडे जवळ आहेत.
बरोबर बरोबर. मग चला तर ढोरं बघूया कुठे गेले ते.
चालेल,
आता जे आपली काय वाट आहे ना, ही वाट तुम्ही पूर्ण बघतच असाल. पूर्ण सगळीकडे एकदम झाडी वगैरे आहे, काटे वगैरे पण असतील आणि इथे खैराचे वगैरे पण झाड आहे, ते बघा बघू शकता. तर अं, एवढी खतरनाक वाट असून पण तुम्ही गुरं बघायला जाणारच.
जावंच लागतं ना
बरोबर बरोबर
आणि गेलंच पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
हा असा पूर्ण गच्चाड आमचा पूर्ण परिसर आहे.
हा, हे काय पूर्ण जंगल दिसतंय इथे.
त्याच्यात कोलो, वाघ यांचं सुद्धा प्रमाण असतं.
हम्म. ससे वगैरे पण भेटत असतील.
मोठे मोठे हत्ती, गौरेड,
हा, गौरेडे पण येतात इकडं.
गौरेड्यांचं पण प्रमाण जास्त आहे.
अजून काय काय?
तर
पण आपण आता एवढ्या घनदाट जंगलात आलो आहे, पण गुरं काय दिसत नाही.
गुरं दिसण्याची शक्यता आता दिसणार आणि आता थोड्याच टाइम तुम्हाला गुरं दाखवतो कुठं चरतायत ती.
हा, तुम्ही एकटेच आहेत का असे चार पाच जण आलेले आहेत पण?
तरी सुद्धा आमचं ढोरांचा ग्रुपचा पूर्ण बघायला गेलास तर चाळीस चाळीस एक जणांचा आमचा ग्रुप होता, पण आता चाळीस जणांचे फक्त अवघे चार जण शिल्लक राहिलेले आहेत.
हा, आणि बाकीचे कुठे गेले?
हम्म. बाकीचे सगळे मुंबईवरती शहरावरती गेलेले आहेत.
हा,
आणि आता थोडा काळ नुसार बघितलं तरी अशी गुरं भेटायला बघायला भेटणारच नाहीत.
बरोबर. म्हणजे पुढची पिढी आहे त्या पिढीला पडू शकत नाही.
ती गुरं राखण्याच्या धंद्यात पडू शकतच नाही.
बरोबर बरोबर. मग आता पुढच्या पिढीला तुम्ही तरी पण काय संकेत द्याल, द्यायचा जर झाला तर?
तरी सुद्धा त्यांनी थोडंफार का होईना पण प्रत्येकाच्या गाय म्हणजे गोट्यामध्ये गाय दिसलीच पाहिजे, असं तर माझं पूर्ण वैयक्तिक मत आहे.
म्हणजे एक बैल एक गाय
निदान बैल नसला तरी चालेल, पण गाय ही गोट्यात दिसलीच पाहिजे प्रत्येकाच्या, पुढच्या पिढीला माझं सांगणं आहे.
प्रत्येकाची. बरोबर बरोबर. पण ती झालंय कसं आता ते सगळेजण मुंबईलाच जातात.
बरोबर, म्हणूनच गाय ही गोट्यात प्रत्येकाच्या पाहिजे असं माझं तर ठाम म्हणे पूर्ण मत आहे.
बरोबर. आता तर काय गणपती झालं, आता लगेच ते मुंबईत गेले सगळेजण.
हा,
आता राहिला होते तुम्ही फक्त गुरांचं राख.
गुरांचंच राखणे, बरोबर.
माळपट्टीवर इकडे जर आजूबाजू बघितला तर एक माणूस दिसेना कुठे. म्हणून मी शोधत शोधत तुम्हाला इथं आलो तर तुम्हीच मला दिसलात.
हा हा हा
मग चला तर आपण गुरं बघूया कुठे आहेत ते.
येस.
आणि तो आवाज येतोय वाटतं घंट्यांचा. घंट्या वगैरे काय गळ्यात बांधलेल्या आहेत का तुम्ही?
हा होय.
ते घंट्यांवरून तुम्ही शोधता.
हम्म हम्म.
समजा तर तुमची गुरं लांब गेली तर तुम्ही त्यांना शोधता कसा?
घंटीच्या आवाजावरून ओळखावं लागतं,
नंतर आवाज वगैरे दिल्यावर तुम्हाला ओळखत नाही.
समजतं.
तरी पण नाही म्हटलं तरी रान वगैरे खूप वाढलेलं आहे हो.
काय ते प्रमाण रानाचं ते सुद्धा माणसाच्या वर जाण्याची शक्यता आहे,
म्हणजे रान अजून वाढणार तर.
माणसाच्या डुचकीच्या वर जाण्याची शक्यता आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे ज्याला अंदाज वगैरे नाही त्यांना इकडे यायचंच ना.
चे चे तू घरी जाऊ शकत पण नाही.
काय बोलता? मग आता एवढं माळरान आपण फिरून आलो, बरोबर?
Right right.
तर आता काय म्हणताय तुमचे? मी आता विचारू शकतो का तुम्हाला काय?
हा विचारू शकतो.
मग दररोज तुम्ही इथेच बसतात काय?
ह्या आमच्या दोन खुर्च्या आहेत बघा.
हा
अगदी पिढ्यान पिढी या दगडावरती पूर्ण या खुर्च्या समजून आम्ही बसतो आणि पूर्ण आपली पिढ्यान पिढी इथंच गेलेली आहे.
हा हम्म.
दगडांना जरा सुद्धा असा भेला गेलेला नाही.
हा का?
मोठी मोठी माणसं बसून गेलेली आहेत तिच्यावरती.
हो, बघू शकतात आपण इथे हे दगड वर्षानुवर्षे इथेच आहे,
हा, अजिबात त्यांना काय जरा पण तडा गेलेला नाही.
जरा पण नाही.
आता आम्ही बसू शकतो ना?
बरोबर बरोबर.
आता हे जे आपण तुम्ही आता या माळावरती आलाय, त्या माळाचं नाव काय तुमच्या ह्याच्यात?
हा रट्याचा परिसर बोलतात पूर्ण.
रट्ट्याचा.
हा.
मग द- दर दिवशी गुरे इकडेच चरवायला आणतात?
हम्म, दररोज.
बरोबर. कुत्रा वगैरे पण आहे, बघू शकता आपण. कुत्रा तुमचाच आहे का?
कुत्रा म्हणजे असा सामान्य नाही, वाघाची पण अगदी शिकार करू शकतो असा कुत्रा, जातीवंत कुत्रा आहे.
काय बोलताय, म्हणजे शिकवलेलं असेल त्याला.
हा हा, शिकवलेला आहे, त्याच्याबद्दल नादच नाही करायचा.
मग आता जर एखादा कुठं असा ससा बिसा आला तर त्याच्या पाठी लागणार तो.
सशाचा वा बघायलाच नको. ससा म्हणजे अगदी त्याचा पोर पोरखेळ आहे.
साम- म्हणजे सामान्य गोष्ट आहे.
हा, सामान्य गोष्ट त्याच्यासाठी. जरी ती एवढी दिसत असली तरी अख्ख्या पूर्ण वाघाची शिकार करू शकते.
बरोबर.
एवढ्यात तिच्यात कुत्री तेज आहे आणि अं, सामर्थ्य आहे तिच्यात.
टॅलेंट आहे. बरोबर. तरी तुम्हाला आता इथं किती वर्ष झाले असतील गुरांच्या पाठी राखण्याला?
तरी चाळीस एक वर्ष पूर्ण झाली.
चाळीस एक वर्ष. म्हणजे मुंबईला नाही गेला तुम्ही?
छे छे, मुंबईचं नावच नाही.
मुंबई मुंबईच्या लोकांना तुमचा काय संकेत द्यायला आहे?
<clears throat> मुंबईच्या लोकांना एवढाच संकेत आहे, काही करून त्यांनी गाव सोडू नये, बाकी काय म्हणणं नाही.
हा, गाव सोडू नये
हा,
म्हणजे मुंबईला जाऊच नाही
असं म्हणू शकत नाही, कारण पोटाबाकी धावावं लागेल.
बरोबर बरोबर. मग आता पुढच्या पिढी काय आता हे गुरं वगैरे बघणार नाही तर वाटतंय.
चट चट शक्यच नाही. शेती हा विषय आणि प्रकरण संपलेलाच जमा.
बरोबर बरोबर. कुत्रा पण मस्त खेळतोय, खेळत होता, आता झोपलेला आहे इथं.
जरा तुम्ही नाचल्याच्या नंतर तू पण पिसू शकतो, हा, एवढी गॅरंटी आहे.
तुमचाच कुत्रा आहे काय?
हा हा, एकदम जातीवंत जात आहे.
नाव, कुत्र्याचं नाव काय ते?
<clears throat> चंपी तिचं नाव आहे.
म्हणजे कुत्रे आहेत.
हा.
हा, एकच आहे पण एकच दिसते आपल्याला एवढ्या परिसरात.
हम्म, तिला एकटीलाच आणलेली आहे. तशी बघायला गेलं तर पाच सहा दहा एक कुत्राडी आहेत आपल्याकडे पाहिलेली.
हा हा.
रानात जर परिसरात आणल्याच्या नंतर काय अगदी धुमाकूळच असतं रानात.
रानात म्हणजे शिकार दिसली की तिच्या पाठीन धा धाड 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 धावतच जाणार.
हम्म हम्म. धावतच जाणार, पिसाळणार अगदी.
पिसाळता काय? बाकीचे राखणे कुठे आपल्याला दिसत नाही.
ते काय,
इकडे आहेत, बघू शकता आपण, ते गुरांच्या तिकडे आहेत.
ती शेपटी सोडून बैलांची शेपटी सो- शेपटी धरावीच लागते.
आपण तुमच्याकडनंच मुलाखत घेऊ.
बैल बोकाळल्यामुळं मग त्यांना आवरत नाही, म्हणून त्यांना शेपटी धरूनच राहावी लागते.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही नजर ठेवणार फक्त.
हा, माझं काम नजरच ठेवायचं असतं, बाकीचं राखण्यांची शेपटी धरून असतात.
बरोबर बरोबर. बोलला तुम्ही इथं?
चंपी चंपी खास नाव तिचं चंपू.
चंपी, चंपू, चंपी ये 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 ये.
हा,
पाहू शकता आपण, बघा कसं करते, कोल्यागत एकदम. कान कोल्यागत केलेलं आहे, बघू शकता आपण.
आणि इकडे गुरं म्हणजे गुरांच्याच पाठी असते.
हा हा हा, पूर्ण ढोरं तीच फिरवते.
गुरांचीच राखणी आहे. हा काय?
हम्म हम्म.
मग आता जर अं, तुम्ही माहिती दिलेली आम्हाला खूप आवडलेली आहे.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर आता आपण अं, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जर कधी इकडे आलो आपण, जर फेरी वगैरे झाली तर तुमच्याकडून आपण.
तर पूर्ण सविस्तर माहिती देण्यात येईल.
बरोबर बरोबर.
नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इथेच आपण टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र, जय हिंद.